नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमचे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. कोपरगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये असे होते कोपरगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.